विद्यार्थी मित्रांनो, Lalwani's School Of Mathematics मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग नववा, मॅथमॅटिक्स टू जॉमेट्री आणि प्रकरण नंबर एक, Basic Concept in Geometry, भूमितीतील काही मूलभूत संबोध. मित्रांनो, आपण वन पॉईंट वन पूर्णपणे सातीच्या साती क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहेत. तुम्ही ते तुमच्या स्वतंत्र वहीत सोडवले असतील अशी अपेक्षा करतो. प्रॅक्टिस सेट वन पॉईंट टूमधील पहिले पाच प्रश्न आपले झालेले आहेत आणि आता आपण question number six, the last but not least, very important question, question number six आणि दोन्ही भाषेत सांगणार आहे, मराठी आणि इंग्रजी. आपल्याकडं पुस्तक वही रेडी असणं फार आवश्यक आहे. बोर्डावर लिहिणारं प्रत्येक वाक्य मी बोलणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पाहता पाहता ऐका आणि ऐकता ऐकता लिहायची सवय करा. मित्रांनो, पेज नंबर एट काढा, question number six. Video pause करा आणि फिगर काढा. व्हिडिओ पॉज करा आणि फिगर काढा. Figure one point one four. Answer the question with the help of figure one point one four. This is the figure of line. Why it is line? Because it is infinite in both direction. दिलेली आकृती ही रेषेची आहे, कारण की दोन्ही बाजूला अमर्यादा आहे. Limited segment, unlimited in one direction, ray, unlimited in both direction, line. रेषाखंड मर्यादित, किरण एका दिशेला अनंत, दोन्ही दिशेला अनंत, रेषा. And numbers are shown on this line, so it is called as number line. आणि या रेषेवर अंक दाखवलेले आहे, म्हणजे ही झाली संख्या रेषा. काय झालेली आहे? संख्या रेषा. Coordinate of A is O, sorry, coordinate of A is zero, B is two, C is four. Now we will read the question. What is the question? Question: state the points which are equidistant. Equi, equidistant, equidistant म्हणजे समान अंतरावर, समान अंतरावर. फ्रॉम पॉइंट बी, या गावापासून समान अंतरावर असणारे गाव आपल्याला शोधायचे आहे. या पॉइंट पासून समान अंतरावर असणारे, इक्विडिस्टंट. आता बी पासून आपण समजा एक किलोमीटर गेलो, इथं आलं वन किलोमीटर, इथं टू किलोमीटर, म्हणजे आला सी. बी आणि सी मध्ये कितीचं डिस्टन्स आलं? टू. आता B to this point one kilometer, this point to A two kilometer, म्हणजे ए आणि सी A. What is the coordinate of A? Coordinate of A is zero. Coordinate of B is two. Coordinate of C is four. The distance between A and B is two. Distance between B and C is two. Means that A and C are equidistant from B. A and C. मित्रांनो, जिथं जिथं शक्य आहे ना तिथे तिथं आकृती काढा. जॉमेट्रीमध्ये ज्याला फिगर काढायची एकदा सवय लागली ना त्याला प्रश्न आपोआप सोपे होतात. आणि म्हणून थोडंसं काम वाढलं तर चालेल, पण शक्य तिथं तिथं दिलेली माहिती आकृतीत दाखवायचा प्रयत्न करा. फिगर काढा आणि फिगरच्या सहाय्यानं उत्तर लिहा. So what is the first pair? लिहा क्वेश्चन नंबर वन, याचं पहिलं आन्सर लिहा. A and C are A and C are equidistant. A and C are equidistant from B. A आणि सी हे बी पासून समदूर आहेत, समान अंतरावर आहेत. So what is your conclusion about B? What is your conclusion about B? B is the mid point of A and C. B हा ए आणि सी चा मध्यबिंदू आहे. ओके, चला आणखी एखादा पेअर आहे का पाहू आता. त्याच्यातलं आता दुसरा आन्सर लिहू. नंबर टू, इथं आला B. What is the coordinate? Two. One two three four. V one two three four. Four आणि सिक्स म्हणजे किती झाले इथं? फाईव्ह.
सोनपासारे.
पसारे सर, शक्यता तिकडं आहे पण नाही सांगता येणार.
इकडे नाही ना कुठं?
हा, तुम्हाला तिकडं ऑफिसकडेच विचारावं लागेल. नंबर नाही का?
नंबर आहे त्याचा फोन आला मला.
कॉल करा त्यांना. चला, आपल्याला थोडंसं डिस्टर्ब झालेलं आहे. Okay, two four five one two three. What is the distance? Three. आता बी पासून इकडे जाऊ, वन टू थ्री. पण इथं या गावाचं नाव काही दिलेलं नाही, म्हणजे आपल्याला थ्री काही चालत नाही, हे काही आपल्याला चालत नाही. मग आपण फोर करून पाहू. वन टू थ्री फोर. आणखी पुढे जाऊ आपण, इथं डी, इथं six. And what is the distance? Four kilometre, four centimetre. Kilometre centimetre आपल्याला माहित नाही, म्हणून आपण फोर युनिट बनवू. आता बी पासून इकडं वन टू थ्री फोर. आकृती थोडी मोठी झाली, काही हरकत नाही. मायनस टू, आणि हे सुद्धा डिस्टन्स किती झालं? Four. So B is the mid point of P and D. V आता काढून टाका, व्हीचं काही काम नाही. लिहा उत्तर, लिहा उत्तर लिहा. P and D, P and D are Number two, P and D are equidistant from B. P and D are equidistant from B. P and D are equidistant from D. P आणि डी हे दोन बिंदू बी पासून समान अंतरावर आहे, समदूर आहे. आणि मित्रांनो, फिगर काढल्यामुळं आपला पेपर इम्प्रेसिव्ह होतो, आपल्याला कन्सेप्ट क्लिअर होतो, आपल्याला त्याचा वापर करता येतो आणि मार्क आपल्याला आउट ऑफ मिळण्याची शक्यता वाढते. आणि म्हणून जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं फिगर काढा. आणि मी तर उदाहरणाच्या एखाद दोन स्टेप वाढल्या तर चालतील, पण फिगर काढण्याची मलाही सवय आहे. चला, आता question number two, state the points which are equidistant from Q. Q, Q, where is Q? This is Q. Q coordinate is four. चला, एक किलोमीटरवर इथं एक किलोमीटर एल पॉइंट, इकडे एक किलोमीटरवर U point, minus four minus six म्हणजे इथं काय आहे minus five, L minus four हे minus three. What is the distance? One. What is the distance? One. लिहा आन्सर, लिहा क्वेश्चन नंबर टूचा answer. Number one, U and L, U and L are equidistant, E Q U I D I S T A N T. U and L are equidistant from point B. हा सापडला एक पेअर, म्हणजे आपण याला असं लिहून टाकू, यू आणि एल हे बी पासून समदूर आहे, समान अंतरावर आहे. आणखी एखादा पेअर आहे का पाहू आता, आणखी एखादा पेअर आहे पाहू. क्यू, क्यू इकडं काढतो figure. Q, what is the coordinate? Minus four. आता वन टू इकडं इकडं आर मायनस सिक्स म्हणजे किती किलोमीटर झाले? दोन किलोमीटर. आता क्यू पासून दोन किलोमीटरवर इकडं जायचं, एक दोन, हे सुद्धा दोन किलोमीटर, म्हणजे काय लिहिल सांगा? Number two, R and P, R and P are, R and P are equidistant from point Q. R and P are equidistant from point Q. बिंदू क्यू पासून आर आणि पी हे समान अंतरावर आहे, समदूर आहे.
Q is in between R and P. Q हा आर अँड पीच्या दरम्यान आहे, नव्हे तर Q is the mid point of R and P. Q हा आर आणि पीचा मध्यबिंदू आहे. तर मित्रांनो, या प्रकारे आपण question number one, question number two solve केलेला आहे, फिगर काढलेले आहे व्यवस्थित. आता आपल्याला जायचं नेक्स्ट क्वेश्चनकडं, क्वेश्चन नंबर थ्री. चला, व्हिडिओ पॉज करा आणि पुस्तकातून प्रश्न नंबर तीन वाचा एकदा. प्रश्न नंबर तीन वाचा. Practice one point two, question number three. Number one, distance of U V. Find the distance of U V. Show always the points in capital letter. इंग्रजीच्या कॅपिटल अक्षरामध्येच बिंदू दाखवा आणि कॉर्डिनेट नंबर. चला, what is the coordinate of U? Coordinate of U is minus five, minus four, minus five, minus six. Coordinate of V four, five. चला मित्रांनो, तोंडी उत्तर सांगा. What is the distance between U V? दहा सेकंदात उत्तर आलं पाहिजे. तुमचं उत्तर प्रश्न वाच ऐकल्याबरोबर पोस्ट करा. प्रश्न ऐकल्याबरोबर पोस्ट करा उत्तर. डिस्टन्स ऑफ you V सांगा. What is your answer? यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. माझा आन्सर मी लिहून ठेवलेला आहे. आता आपण distance is equal to greater coordinate minus smaller coordinate. अंतर बरोबर मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. चला, आता मोठा कोण आहे? एक मायनस आला आणि एक प्लस आलं. Positive number is always greater than negative number. Five is greater than minus five. Distance of U V is equal to greater coordinate five, smaller coordinate minus five. आणि फॉर्म्युल्यामध्ये काय आलं? Minus. There are two consecutive signs, so there is a bracket. धनसंख्या ही ऋणसंख्येपेक्षा नेहमी मोठी असते, म्हणून पाच हा मायनस पाच पेक्षा मोठा आहे. पाच मोठा निर्देशक वजा पाच लहान निर्देशक, आणि हे वजा कशातलं? सूत्रातलं. दोन चिन्ह पाठोपाठ आले म्हणून याला काय केला? कंस. Now solve the bracket. Five minus into minus plus, वजा गुणिले वजा अधिक. Five plus five is equal to ten. Distance of U V is equal to ten. आलंय उत्तर बरोबर.
आणि मित्रांनो, मागचं एक पॉईंट एक आणि एक पॉईंट दोनचे पाच पर्यंतचे प्रश्न, जोपर्यंत प्रश्न पक्का होत नाही तोपर्यंत पुढे जायचं नाही, कारण हे सगळं स्टेप बाय स्टेप आहे. मागचे प्रॅक्टिस सेट व्यवस्थित सोडवलेले असतील तर पुढचं प्रॅक्टिस सेट येईल, मागचं प्रकरण व्यवस्थित पूर्ण केलं असेल तर पुढचं प्रकरण काहीतरी समजेल. आणि मित्रांनो, वेळ लागला तर चालेल, प्रॅक्टिस जास्त करावी लागली चालेल, पण जोपर्यंत आपल्याला पक्क समजलं हे जोपर्यंत आपल्याला कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत पुढे जाऊ नका, घाई करू नका, शांततेनं दोन तीन वेळेला प्रॅक्टिस करा. चला आता number two, write down distance of distance of P C, distance of P C, P and C, comma means and, P आणि सी या गावातलं अंतर. चला, what is the coordinate of P? <coughs> Minus two. What is the coordinate of C? Four. Sanga what is the distance, पटकन सांगा, what is your answer? Minus two, minus two minus one zero, म्हणजे दोन किलोमीटर, पुढे चार किलोमीटर. तुमचं उत्तर युट्यूबच्या कॉमेंट बॉक्सवर टाका, माझं उत्तर मी बाजूला लिहिलेलं आहे. चला लिहा सूत्र, greater coordinate minus smaller coordinate, distance is equal to अंतर बरोबर मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. एक संख्या ऋण आली, एक संख्या धन आली. Positive number is always greater than negative number. धनसंख्या ही ऋण संख्येपेक्षा नेहमी मोठी असते. चला धनसंख्या कोणती? Four greater than minus two, four is greater than minus two, चार ही वजा दोन पेक्षा मोठी आहे. लिहा distance of P C is equal to greater coordinate four, smaller coordinate minus two, minus into minus plus, four plus two six. Distance of P C is equal to six. उत्तर कन्फर्म झालं. मित्रांनो, कमीत कमी पाच प्रश्न घ्या आणि त्याचं उत्तर दहा सेकंदात काढा, त्याचं उत्तर दहा सेकंदात काढा. आपण हा प्रश्न संपल्यावर तुम्हाला ड्रिलिंग देतो मी. प्रश्न ऐकल्याबरोबर उत्तर आलं की समजायचं आपला अभ्यास व्यवस्थित चालू आहे. चला नंबर टू झालेला आहे. मराठी माध्यमाचे विद्यार्थी सुद्धा व्यवस्थित लिहून घ्या. आता शेवटचं, नाही शेवटचं नाही, last but one, number three, distance of V B, distance of V B, V V V V four five six म्हणजे हा फाईव्ह, ओके, बी म्हणजे टू. सांगा what is your answer, पटकन सांगा, दहा सेकंदात उत्तर आलं पाहिजे. चला आता मी पटापट लिहितो, तुम्ही व्हिडिओ पॉज करा, तुम्ही पण लिहा.
Coordinate of B is five. लिहा greater coordinate minus smaller coordinate, अंतर बरोबर मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. Five is greater than two, पाच ही संख्या दोन पेक्षा मोठी आहे. चला लिहा पुढं. Distance of V B is equal to greater coordinate five minus two equal to three. Distance of V B is equal to three. आला आन्सर, यायलाच पाहिजे, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. चला तिसरं संपलेलं आहे, आता चौथं. चौथं distance of U L, distance of U L, what is the coordinate of U? Minus four, minus five, minus six, minus five. L minus two, minus three, minus four, minus five, minus three, minus three. Minus five minus three, minus five पासून मायनस फोर एक किलोमीटर, मायनस फोर पासून मायनस थ्री एक किलोमीटर, दोन किलोमीटर. चला तुमचं काय उत्तर आलं? यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका, यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. लिहा distance is equal to greater coordinate minus smaller coordinate, अंतर बरोबर मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. आता निर्देशक पहा, बोथ आर निगेटिव्ह, दोन्ही संख्या ऋण आहे. जी संख्या मोठी दिसते ती लहान, जी लहान दिसते ती मोठी. मायनस थ्री लहान दिसते ती मोठी, minus three greater than minus five. आणि मित्रांनो याच्यासाठी मी तुम्हाला एक टेक्निक सांगितलं होतं की दोन्ही संख्या निगेटिव्ह असतील तर काही वेळेपुरत्या त्या संख्या दोन्हीही पॉझिटिव्ह आहेत असं समजा. थ्री पॉझिटिव्ह आहे, फाईव्ह पॉझिटिव्ह आहे. Three is less than five, three is less than five. तीन ही संख्या पाच पेक्षा लहान आहे, म्हणजे मायनस मायनस केलं तर ग्रेटर दॅन होईल, त्याच्या रिव्हर्स होतं. दोन्ही संख्या ऋण असतील, if the both numbers are negative, जी संख्या लहान दिसते ती मोठी असते, जी मोठी दिसते ती लहान असते. हे झालं आपल्या अडाणी भाषेत. The number which is looking like smaller is greater and vice versa. हे झालं अडाणी भाषेत. गणिताच्या टेक्निकल भाषेत पहिले दोन्ही संख्या प्लस आहे असं समजा, फाईव्ह आणि थ्री दोन्ही प्लस आहे. Five is greater than three, पाच ही तीन पेक्षा मोठी आहे. मायनस फाईव्ह मायनस थ्री याला रिव्हर्स करा, reverse minus five is less than minus three किंवा minus three is greater than minus five. हे झालं गणिताच्या भाषेत, समजण्याच्या भाषेत सांगितलं. चला आता लिहा distance of U L, Is equal to greater coordinate minus three, smaller coordinate minus five. This minus is from formula. मोठा निर्देशक वजा तीन, लहान निर्देशक वजा पाच आणि हे वजा सूत्रातलं. टू साइन्स आर कॉन्झिक्युटिव्ह, एका पाठोपाठ आले, याला करायचा bracket. Minus three as it is, minus into minus plus five, answer is two. Distance of U L is equal to two. भिन्न चिन्ह असेल तर वजाबाकी करा, समान चिन्ह असेल तर बेरीज करा, आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. आणि मित्रांनो, बेरीज वजाबाकीवर आधारित चौदा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे आणि त्याच्यामध्ये हा रूल वापरला होता, एस एस आर सुशांत सिंग राजपूतचा नियम वापरला होता, सेम साईन रूल. अवश्य अवश्य व्हिडिओ पहा मैत्री गणिताशी. आणि सापडत नसेल तर यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स टाका, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवतो. चौदा व्हिडिओ आहे. प्लस मायनस मल्टिप्लिकेशन डिव्हिजन याच्यावर ज्याची कमांड त्यालाच गणितामध्ये डिमांड, अन्यथा batsman back to pavilion on zero run. चला, याचा आन्सर आलेलं आहे टू. आणि मित्रांनो, या प्रकारे हा प्रश्न म्हणजे आजपर्यंत आपण जे काही डेली प्रोग्राम ज्याला आपण डी पी म्हणतोय पूर्ण केले, ते किती सिरियसली पूर्ण केले याची ही रिव्हिजन आहे. आणि आपल्याला हे उदाहरण जर पटपट समजत असतील, उत्तरं येत असतील आणि एखादं उत्तर जर तुमचं आणि माझं मॅच होत नसेल तर यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य टाका. वर्गामध्ये विद्यार्थी समोर बसलेले असतात, बोर्डावर काही चूक झाली तर पूर्ण वर्ग एका सुरात म्हणतो सर चुकलं. पण आता ऑनलाईन क्लासमध्ये ती सुविधा नाही, मला समजत नाही एखाद्या वेळेस मी लिहिता लिहिता काही चूक करतो आणि म्हणून तसंही काही वाटलं तर अवश्य अवश्य शेअर करा. मित्रांनो, प्रॅक्टिसला पर्याय नाही, प्रॅक्टिसला पर्याय नाही. आणि समरी काढून अभ्यास करा. Comparison greater than less than equal to, five is greater than three, minus five is greater than minus three, त्याच्यानंतर five is greater than minus minus, every positive number is greater than negative number, zero is greater than negative number, positive number is greater than negative number. Summary काढा. किंवा या सगळ्याला लागू होणारा एक रूल सांगितला होता की दिलेल्या संख्येच्या लेफ्टला असेल तर लहान, राईटला असेल तर मोठा. बी झिरो हा टूच्या रेफरन्स झिरो हा याच्या पाठीमागे आहे, लेफ्टला आहे, लेफ्टला म्हणजे लहान आहे, आणि इकडच्या मोठ्या संख्या चार पाच सहा. मित्रांनो, समरी काढून अभ्यास करा, महत्वाचे मुद्दे लिहा. प्रकरणाच्या सुरुवातीला दोन तीन पानं कोरे रिकामे ठेवा. जे जे महत्वाचे मुद्दे वाटले ते त्या पहिल्या दोन तीन पानावर लिहा, म्हणजे प्रकरण संपल्यावर त्या प्रकरणातले सर्व महत्वाचे मुद्दे त्या पानावर त्याचं कलेक्शन होईल, ते दोनदा तीनदा वाचा. मित्रांनो, प्रॅक्टिसला पर्याय नाही, प्रॅक्टिसला लाईक करा.
Lalwani school of मॅथमॅटिक्सला subscribe करा. तुम्हाला फक्त आता दहा सेकंदात मला उत्तरं द्या. डिस्टन्स बिटवीन व्ही डी, तुमचं उत्तर युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये टाका दहा सेकंदात. Distance of V D, distance of V P, distance of V P, माझं उत्तर आलंय distance of V P, distance of P R, distance of P R. या तिन्ही प्रश्नाची उत्तरे दहा सेकंदात द्या. आणखी मनानं पाच प्रश्न तयार करा आणि दहा सेकंदात उत्तरं लिहा. मित्रांनो, येणारं दहावी नंतरचं युग हे सगळं स्पीड आणि ॲक्युरेसीचं आहे. काही सेकंदामध्ये प्रश्न वाचावा बी लागतो आणि सोडवावा लागतो. बँकेच्या परीक्षेत गेले तुम्हाला दीड मिनिटामध्ये प्रश्न वाचावा बी लागतो आणि त्याचं उत्तर बी द्यावं लागतं आणि राऊंड करावं लागतं. आणि म्हणून मित्रांनो, एम सी क्यूची सुद्धा प्रॅक्टिस करा. या प्रकारे आपण आज वन पॉईंट टू पूर्ण केलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day.